नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषिविश्व विज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. हे बघा, वाखाणे करणं चालू आहे. कालच वाखाणे हे 3-4 वाखाणे केलते आणि आज पण पलीकड चालू आहे. आता हे जे आहे तर आपण याच्यामध्ये आपण घरी खाण्यासाठी काही भाजीपाला, कांदा, लसण, मेथी, कोथिंबीर आणि काही इतर भाजीपालासाठी आपण हे जे आहे ते एवढं आपण घरगुती खाण्यासाठी वापरणार आहोत. काही आता या दांडामध्ये टमाटे, मिरची, वांगे आणि कोथिंबीर पण याच्यात खोचून देण्यात येईल. काकूंनी कालच तयार केलं हे वाखाणे. आणि या ठिकाणी बघा लसण पण लावलं, याच्यात लसण लावलं आणि अजून वाखाणे करणं चालू आहे. बाकी याच्यात मेथी, कोथिंबीर, पालक, अजून काही भाजीपाल्यासाठी वाखाणे चालू आहेत करणं. या वाखाण्यामध्ये लसण लावण्यात आलेलं आहे. बाकी अजून त्या आखाड्यापर्यंत अजून वाखाणे चालू आहेत करणं. आणि हा जो भाजीपाला आहे तर आपण हे घरगुती खाण्यासाठी लावत आहोत, कारण आपल्याला एकदम घरगुती भाजीपाला मिळेल खायला. आणि याला शक्यतो आपण रासायनिक खत कोणतंही वापरणार नाहीत, त्यामुळे हा एकदम सेंद्रिय भाजीपाला होऊन जाईल. आणि वापरण्यात आलं तर काय आपण ऑर्गॅनिक जे खतं आहेत ते वापरू फवारण्यासाठी. आणि आपल्याला घरी जे भाजीपाला आहे ते एकदम शुद्ध आणि एकदम चांगल्या पद्धतीने मिळेल खायला. तर असं शेतकऱ्यांनी थोडं आपल्यासाठी लावायलाच पाहिजे ऑर्गॅनिक, किंवा त्याला आपण कोणतंही खत नाही टाकायचं, युरिया DAP काही टाकायचं नाही. त्यामुळे आपलं आरोग्य जे आहे ते सुधारण्यासाठी मदत होईल आणि आपल्याला आपला शेतातला भाजीपाला खायला मिळतो ताजा. तर असं शेतकरी मित्रांनो, पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये भेटूच. तोपर्यंत नमस्कार. जय जवान, जय किसान.